हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आमच्या इथे कशाची तयारी सुरू आहे ते. या ठिकाणी आज माझ्या मुलांचा होता वाढदिवस आणि त्यामुळे आम्ही वाढदिवसाची मस्तपैकी तयारी करत आहे. आमचं अर्ध डेकोरेशन झालेलं आहे आणि अर्ध डेकोरेशन बाकी आहे. फक्त बलूनच लावायचे राहिलेले आहे, कारण बलून कसे पंख्याने फुटू शकतात म्हणून आम्ही बलून सध्या लावले नाही आहे. आणि माझ्या मुलांची झोपसुद्धा व्हायची आहे म्हणून या ठिकाणी फक्त हे वरचं डेकोरेशन थोडं करून घेतलेलं आहे. आणि हे दोघं आता मस्तपैकी खेळत आहे. यांना आम्ही एक एक फुगा दिलेला आहे खेळायला. आणि हे ना नेहमी त्या डेकोरेशन जवळच जात आहे आणि ते डेकोरेशन काढायचा प्रयत्न करत आहे. तर या ठिकाणी पहा, मी इडल्यासुद्धा केलेल्या आहे. आता वाजलेले आहे दुपारचे 3:30-4 आणि या ठिकाणी मस्तपैकी मी इडल्या लावलेल्या आहे आणि माझ्या अर्ध्या इडल्या झालेल्या आहे आणि फक्त आता एकच फेर राहिलेला आहे इडलीचा. आणि या ठिकाणी पहा मस्त मी फ्राईड idli करणार आहे. आणि ही आहे खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची चटणीसुद्धा मी बनवून ठेवलेली आहे इडलीसोबत खायसाठी. त्यानंतर समोसा वगैरे तर असतेच प्रत्येक वाढदिवसामध्ये आमच्या इथे सुद्धा समोसा, त्यानंतर फ्राईड idli, आईस्क्रीम वगैरे आहे. तुम्हाला त्याचा मेनू पाहायलाच मिळणार काय काय आहे तर आमच्या इथं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे आणि आता माझी मुलंसुद्धा झोपलेले आहे आणि त्यांना मुद्दामून आम्ही झोपून दिलेलं आहे, कारण लहान मुलं जर झोप नाही झाली तर ते चिडचिड करतात. त्यामुळे बरोबर आता मी दोघांनाही झोपून दिलेलं आहे मस्तपैकी. आणि बेडवर सर्व सामान जे आहे ते बेडरूममध्ये ठेवून दिलेलं आहे. वाढदिवसामध्ये जेही पाहुणे वगैरे येतील त्यांना म्हणजे हे या बेडवर बसायला जागा करून दिलेली आहे. आणि आमचं सर्व सामान जे आहे आता मी ते बेडरूममध्ये ठेवलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. हे पहा, या ठिकाणी मस्त बलून वगैरे फुगवून ठेवलेले आहे आणि फक्त ते लावायचे आहे. आता माझी मुलं उठल्यानंतर ते बलून सुद्धा आम्ही लावून घेणार आहे. त्या ठिकाणी पहा बेडरूममध्ये किती पूर्ण पसारा आम्ही बेडरूममध्ये भरून ठेवलेला आहे. पाहू शकता तुम्ही पाळणा वगैरे सर्व. आता वाढदिवस होईपर्यंत ह्या बेडरूममध्येच हे सर्व राहणार आहे. फक्त बलून आम्ही मस्त डेकोरेशनच्या वर लावून घेणार आहे. आता आमची वाढदिवसाची सर्व तयारी झालेलीच आहे आणि तुम्हाला वाढदिवसाचा ब्लॉग आता पाहायलाच मिळणार आहे. तर हे पहा, या ठिकाणी वाजले होते 6:30 आणि 6:30 वाजताच आम्ही आमच्या मुलांचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं होतं. तर या ठिकाणी पहा किती मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. आता आम्ही कापून घेणार आहे केक. माझ्या मुलांची झोप वगैरे झाली होती त्यामुळे ते रडतसुद्धा नव्हते. पहा या ठिकाणी दोघेही माझ्याजवळ मस्तपैकी उभे आहेत आणि आता मस्तपैकी आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. तर पहा या ठिकाणी केकसुद्धा कापून घेणार आहे.
या ठिकाणी आमचा केक वगैरे कापून झालेला आहे आणि माझी मुलं थोडे रडत होते, त्यामुळे त्यांच्या काही गडबडीत त्यांना औक्षण करायचं राहूनच गेलं आणि जे केकवरची मेणबत्ती आहे ते सुद्धा लावायची राहूनच गेली. त्यामुळे आता ते मीच लावून घेणार आहे आणि एक प्रकारे माझाच वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. तुम्ही पाहू शकता आता पूर्ण ब्लॉगमध्ये, कारण लहान मुलं कधी रडतील याचा नेम नाही. हे पहा, या ठिकाणी ह्या दोन्ही मेणबत्ती मीच लावलेल्या आहे आणि आम्ही घाईगडबडीत विसरून गेलो होतो, त्यामुळे केकसुद्धा कापून झाल्यावर आम्ही हे लावत होतो. लहान मुलं कसं अनोळखी व्यक्तीला पाहून लवकरच रडतात, त्यामुळे आम्ही या ठिकाणी खूपच कमी लोकांना सुद्धा बोलावलं होतं, परंतु तरीही ते थोडेफार रडतच होते. या ठिकाणी मी दोन्ही मेणबत्ती मस्तपैकी लावून घेतलेली आहे. आमचा केक वगैरे कापून झाल्यानंतर मस्तपैकी मी या दोघांचंही औक्षण केलं आणि जेही आमच्या इथं लोकं आले होते त्यांनीसुद्धा या दोघांनाही औक्षण करून घेतलं होतं. आणि लहान मुलांना ओलं कुंकू वगैरे लावणंसुद्धा चांगलं नाही, कारण आजकालच्या कुंकवामध्ये केमिकल वगैरे असते, त्यामुळे मी त्यांना कोरडं कुंकूच थोडं थोडं लावून घेतलं होतं आणि सर्वांनी त्यांना गिफ्टसुद्धा दिले होते. आणि आता पहा ते मस्तपैकी खेळत आहे आणि मी या ठिकाणी गेली होती नाश्त्याचे प्लेट तयार करायला. सर्व वाढदिवस वगैरे झाल्यावर पहा ते दोघंही किती छान खेळत आहे आणि त्यांची थोड्या वेळानंतर ओळखसुद्धा झाली होती सर्वांसोबत, त्यामुळे त्यांना काही वेगळं वाटत नव्हतं आणि आता मस्तपैकी ते खेळत आहे. या ठिकाणी मी घेऊन आली होती सर्वांसाठी मस्तपैकी नाश्ता आणि नाश्त्यामध्ये मेनू होता fired idli, खोबऱ्याची चटणी, समोसा, केक, त्यानंतर आईस्क्रीम, हे सर्व मस्तपैकी सर्वांना दिलं होतं. आणि आईस्क्रीम आता उन्हाळासुद्धा आहे, त्यामुळे म्हटलं स्वीट डिश तर कोणी खात नाही, त्यामुळे आईस्क्रीमच ठेवावी आणि सर्वांनी आईस्क्रीम ही खूप छान आवडीने खाल्ली आणि आईस्क्रीम होती मस्त अमूल आणि बटरस्कॉचची. तर या ठिकाणी पहा सर्वजण एक एक करून येत होते आणि मी सर्वांना नाश्ता वगैरे देत होती आणि खूप छान वेळ गेला मस्त आमचं आणि बर्थडेसुद्धा खूप छान सेलिब्रेट केला आम्ही. चला तर मग मी या ब्लॉगला इथेच थांबवते. तुम्हाला आजचं डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.